6 जून 1674 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःला पहिला rajyabhishek करून घेतला आणि हा rajyabhishek काशीचे विद्वान पंडित गागा भट्ट यांनी वैदिक पद्धतीने केला होता. मात्र एका विचित्र परिस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना 24 सप्टेंबर 1674 रोजी दुसऱ्यांदा rajyabhishek करावा लागला होता आणि हा rajyabhishek करण्याची गळ छत्रपती शिवाजी महाराजांना एका निश्चलपुरी गोस्वामीने केली होती. हा निश्चलपुरी गोस्वामी शिवाजी महाराजांच्या पहिल्या राज्याभिषेकाच्या वेळेला रायगडावरती उपस्थित होता आणि त्यावेळेला जे वैदिक विधी झाले त्याच्यावर त्याने टीका केली होती. त्याने अशा प्रकारचं भाकीत केलं की राज्याभिषेकाच्या वेळेला हलगर्जी केल्यामुळे rajyabhishek समारंभाच्या अगोदर आणि rajyabhishek झाल्यानंतर काही विचित्र घटना किंवा वाईट घटना रायगडावरती झाल्या, स्वराज्यामध्ये झाल्या. 24 फेब्रुवारी 1674 स्वराज्याचे पहिले सरलष्कर प्रतापराव गुजर यांचा मृत्यू झाला. त्याच्यानंतर 16 मार्च 1674 छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नी काशीबाईंचा मृत्यू. त्यानंतर मित्रांनो, बरोबर राज्याभिषेकाच्या दिवशी राज्याभिषेकाचे विधी चालू असताना गागा भट्टाच्या नाकावरती एक लाकडाचा तुकडा आदळला आणि त्याला अपघात झाला. त्यानंतर मित्रांनो, rajyabhishek झाल्यानंतर अवघ्या 12व्या दिवशी जिजाबाईंचा मृत्यू झाला. 18 जून 1674 जिजाबाईंचा मृत्यू झाला. या अशा सगळ्या घटना पुढे करून या निश्चलपुरी गोसाव्याने छत्रपती शिवाजी महाराजांना दुसरा rajyabhishek करावा अशा प्रकारची गळ घातली, कारण रायगडावरच्या या आत्म्यांची शांती करणं आवश्यक आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी नाइलाजानं एक अत्यंत साध्या पद्धतीनं 24 सप्टेंबर 1674 रोजी स्वतःला दुसरा rajyabhishek करून घेतला, ज्यामुळं महाराष्ट्रातील स्वराज्यातील जी भोळी भाबडी जनता होती त्यांच्या मनातील ज्या शंका होत्या, कुशंका होत्या त्या निघून गेल्या होत्या आणि रायगडाची दुष्ट आणि सुष्ट अशा वाईट विघातक प्रवृत्तीपासून सुटका झाली आणि महाराष्ट्रातील जनता थोडीशी निशंक झाली. मित्रांनो, जर ही तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशाच प्रकारच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.